बरोबर आहे, बरोबर आहे. हां, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. सलामी दे, सलामी. परत एकदा, पुन्हा एकदा प्रयत्न करूया. चला, दुसरा प्रयत्न स्टार्ट. गोविंदा चढलेला आहे, पहिला गोविंदा जबर. दुसरा गोविंदाची तयारी चालू आहे, पण अयशस्वी झालेला आहे प्रयत्न, तरी प्रयत्न चालू आहेत. हां, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा हा दुसरा, तिसरा, तिसरा, तिसरा अटेम्प्ट आहे. परत परत पुन्हा चालू करा. पुन्हा एकदा डायमंड क्लबचे खेळाडू पुन्हा एकदा प्रयत्न करत आहेत. टर्निंग पॉईंटचे खेळाडू पुन्हा एकदा प्रयत्न करत आहेत. सावकाश, सावकाश, सावकाश रे, सावकाश, सावकाश, सावकाश. उभा एकदम सावकाश. असा हा यशस्वी प्रयत्न. सलामी, उभा राहायचा, उभा.